नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राजकारणात कधीही काहीही होऊ शकते याचा नेम नाही. दोन वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात असाच मोठा भूकंप घडला. तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे चाळीस आमदार महाविकास आघाडीतून सरकारमधून बाहेर पडले. तर त्यांनी भाजपासोबत मिळून सरकार स्थापन केले. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावा लागला. तर लोकसभा निवडणुकीच्या वेळी सर्वच पक्षात मोठ्या प्रमाणात इन इनकमिंग आणि आउटगोईंग झाले आहेत. तर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात राजकीय चित्र बदललं आहे. कुठलीही गोष्ट ठामपणे म्हणता येणार नाही. पुढच्या दोन ते तीन महिन्यात राजकारणात विधानसभा निवडणुका लागू शकतात. त्याची तयारी सर्वच पक्षाकडून सुरू झाली आहे. तर महायुती विदा विरोधी महाविकास आघाडी असा सामना आहे. या निवडणुकीआधी सुद्धा मोठ्या प्रमाणात इनकमिंग आउटगोईंग होऊ शकते. सध्या तळ कोकणात दोन नेत्यांमध्ये गुफ्तगू झाल्याचा सोशल मीडियावर झाल्याचं उलटपुलटला चर्चा सुरू झाल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे हा नेता आमदार असून उद्धव ठाकरे यांचा विश्वासू मानला जातो. या नेत्यांचे नितेश राणेसोबत चर्चा झाल्याचा फोटोसुद्धा सोशल मीडियावर फार व्हायरल झाला आहे. तर भाजप आमदार नितेश राणे आणि शिवसेना उद्धव ठाकरेचे आमदार राजन साळवी यांच्यामध्ये चर्चा झाली. दोघांच्या जवळीकीने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. तर मुंबईतील काल समुद्रीय गेस्ट हाऊस मच्छीमारांच्या प्रश्नासंदर्भात बैठकी आयोजित करण्यात आल्या होत्या. तर यावेळी दोघेही एकमेकांच्या शेजारी बसले होते आणि भाजप आमदार नितेश राणे आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचे गटातील आमदार राजन साळवी यांच्यामध्ये चर्चा झाली. दोघांच्या जवळीकीने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. तर मुंबईतील काल समुद्रीय गेस्ट हाऊसवर मच्छीमारांच्या प्रश्नासंदर्भात बैठकी आयोजित करण्यात आल्या. यावेळी दोघेही एकमेकांच्या शेजारी बसले होते. तर त्यावेळी दोघांमध्ये चर्चा झाली. शिवसेनेत दोन गट पडले त्यावेळी राज राजन साळवी उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहिले आणि राजन साळवी शिंदे गटात जाणार असल्याची बऱ्याच चर्चा सुरू झाल्या होत्या, पण ते अजूनही ठाकरे गटातच आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.